नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विनोद तावडेंकडून मुख्यमंत्रिपदासाठी खांदेपालटाचे संकेत. राज्यातील निवडणुकांनंतर भाजपचे केंद्रीय नेतृत्व एकत्र बसून त्यावेळची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री कोण असेल हे ठरवतील. मुख्यमंत्री पदासाठी अचानकपणे इतरही काही नावे येऊ शकतात. राजस्थान आणि मध्य प्रदेशामध्ये जो प्रयोग केला तसा राज्यातही होऊ शकतो, अशी शक्यता भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी बुधवारी मटाळ कट्ट्यावर व्यक्त केली. महायुती यंदाची विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढत आहे. निवडणुकीच्या निकालानंतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि भाजपचे केंद्रीय नेतृत्व एकत्र बसून त्यावेळची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन मुख्यमंत्री कोण असेल हे ठरवतील. मुख्यमंत्री पदासाठी अचानकपणे इतरही काही नावं येऊ शकतात. सध्या त्याबाबत काही भाकीत करणं चुकीचं ठरेल. पण राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये जो प्रयोग केला तसा राज्यातही होऊ शकतो. मात्र अनेक ठिकाणी पुन्हा त्याच नावांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्व याबाबत कोणत्या दिशेनं विचार करत आहे आणि निकालात संख्या कशी असते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.